तुम्ही दुष्काळाचा उल्लेख केला, तर तेव्हाही अर्थातच दुष्काळ पडायचे, नॅचरल कॅलॅमिटीज, नैसर्गिक आपत्ती यायच्या. मग अशा वेळेला राजेंचं धोरण कसं होतं? ती आपण म्हणतो ना की एक मॅनेजमेंट त्यावेळची की इमर्जन्सी क्रायसिस मॅनेजमेंट किंवा इमर्जन्सी मॅनेजमेंट कशी होती?
क्रायसिस मॅनेजमेंट. आता बघा, प्रत्येक वेळी आपल्या बोलण्यामध्ये 21व्या शतकातले शब्द येतात आहेत, पण खूप रिलेट होतात. मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की दुष्काळ हा आजच्या काळातच पडतो असं नाही, म्हणजे पूर्वीपासून दुष्काळाचे अनेक दाखले आपल्याला सापडतात, प्राचीन इतिहासात सुद्धा सापडतात.
बरोबर.
shivaji महाराजांच्या काळात सुद्धा दुष्काळ पडला होता ना, म्हणजे shivaji महाराजांचा जन्म ज्यावेळेस झाला आहे 1630 साली, तेव्हा सुद्धा त्याला दुष्काळाची एक पार्श्वभूमी आहे. त्याच्यानंतर मग शहाजी महाराजांनी जेव्हा या मुलाला म्हणजे shivaji महाराजांना जेव्हा ती सहकारी मंडळी दिलीत तेव्हा त्यांनी ही इथली सगळी व्यवस्था, पुणे परगणा असेल, इंदापूर परगणा असेल, इथली व्यवस्था लावून देताना या गोष्टीची काळजी घेतली. आणि ही काळजी घेत असतानाच तो एक लिगसी shivaji महाराजांकडे आहे, दुष्काळाचं कसं आपण मॅनेजमेंट करावं. त्याच्यामुळे पुढच्या काळात म्हणजे 1672च्या एका पत्रामध्ये shivaji महाराजांनी पुन्हा एक गोष्ट करून दाखवली जी मला असं वाटतं की खूप बारकाईनं पाहण्यासारखी आहे. आजकालच्या राज्यकर्त्यांना ती इतकी दिशादर्शक ठरेल असं मला वाटतं की shivaji महाराजांनी दुष्काळ पडला किंवा शत्रुसैन्य जर का गावागावात येऊन थांबलं तर तुमचे सगळे चोक पॉईंट्स तयार होणार आहेत, की तुम्हाला दळणवळणाची सगळी साधनं बंद होणार आहेत. त्यामुळं काय केलं shivaji महाराजांनी, shivaji महाराजांकडे जे परगाणे आहेत या सगळ्या गावांसाठी त्यांनी एक रिझर्व्ह फंड तयार केला. 1,25,000 होणांची तरतूद या निमित्ताने shivaji महाराजांनी तिथं केलेली आढळते. त्याच्यामुळे दुष्काळाचं निवारणसुद्धा होईल आणि शत्रुसैन्याचा हल्ला झाला तरीसुद्धा मला हा रिझर्व्ह फंड कुठं ना कुठंतरी कामी येईल असं shivaji महाराजांना वाटायचं.
आता ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी एवढी मोठी प्रजा आहे, सैन्य आहे, मोहिमा आहेत, हे सगळं सांभाळण्यासाठी पैसा तर अर्थात लागणार. तर पैसा येत जितका होता तितकाच तो माझ्या मते जातही होता. तर हे फायनान्स मॅनेजमेंट महाराज कसं सांभाळायचे याबद्दलचे काही उल्लेख आपल्याला दिसतात, आढळतात?
हो, अगदीच. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की राज्य चालवायला पैसा नाही, खूप पैसा लागतो.
हो.
तुम्हाला प्रजेची काळजीसुद्धा घ्यायची आहे, तुम्हाला शत्रुसैन्याचं म्हणजे जे वार आहेत ते सुद्धा झेलायचे आहेत, तुम्हाला शत्रू म्हणजे तुमच्या सैनिकांना पगारसुद्धा द्यायचा आहे, तुमच्या जनतेची काळजीसुद्धा घ्यायची वेगवेगळ्या मार्गाने, तुम्हाला तुमचं धार्मिक धोरणसुद्धा सांभाळायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी प्रचंड पैसा लागतो. आरमारसुद्धा उभं राहायचं आहे, आरमारासाठी तर खूप मोठा पैसा लागतो उभं राहायला. तर shivaji महाराजांच्या फायनान्स मॅनेजमेंट कसं होतं याबद्दल बोलताना एक तर तुम्ही हे गोष्टी बघितल्या पाहिजेत की सोर्सेस ऑफ इन्कम काय आहेत shivaji महाराजांचे.
हो.
जसं मी सांगितलं की शेतीतनं shivaji महाराजांना कर मिळत असायचा, पण या व्यतिरिक्त काय होतं का, तर इम्पोर्ट एक्सपोर्ट होतच असायचं की, म्हणजे व्यापार हा त्या काळी सुद्धा असायचाच. खरं तर तेव्हा कसं होतं की प्रत्येक गावं ही स्वयंसमृद्ध होती, कारण तेव्हा 12 बलुतेदार ही जी पद्धत आहे ही तेव्हा असायची. त्याच्यामुळे कुठं गावाच्या बाहेर काय असं काय असावं अशी काही गरज नव्हती. विशेष गोष्टींसाठी नक्कीच बाजारपेठा होत्या, जसं जिजापूरची पेठ वसवली shivaji महाराजांनी किंवा आईने असं म्हणूयात आपण.
तर व्यापार आणि शेती ह्या दोन गोष्टींमधनं जर का मला पैसा मिळणार आहे तर मला तिसरं काय सोर्स ऑफ इन्कम आहे का? तर शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट करून ते तिसरं एक्झाम्पल सेट केलेलं आहे की शत्रू सैन्याच्या प्रदेशातनं मी जेव्हा लूट आणीन तेव्हासुद्धा मी तो स्वराज्यासाठी त्याचा वापर करेन. हे एक धोरण शिवाजी महाराजांचं दिसतं. मग आता हा जो पैसा आला आहे तो खर्च करताना खूप काळजीपूर्वक केला पाहिजे. जसं मी म्हणालो की रिझर्व्ह फंड जसे गावांसाठी तयार केले शिवाजी महाराजांनी, पण ते किल्ल्यांसाठी सुद्धा केलेत. कारण शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला किंवा संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग असं ते वाक्य आलेलं आहे आज्ञापत्रातनं. ते इतकं विलक्षण आहे आणि ते तितकंच खरं आहे बरं का. शिवाजी महाराजांनी त्यांच्या फंड्समधनं, फायनान्स मॅनेजमेंटमधनं त्यांना ज्या सॅलरीज द्यायच्यात, त्यांच्या सगळ्या अष्टप्रधान मंडळ असेल, त्यांचे सैनिक असतील, या सगळ्यांना सॅलरीज देत असताना आपल्या किल्ल्यांची काळजी घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी सुद्धा एक रिझर्व्ह फंड तयार केला होता. आणि जसं गावांना ह्या 1,25,000 दिलेत होण लावून, तसं किल्ल्यांसाठी सुद्धा 1,75,000चा रिझर्व्ह फंड तयार केलेला आहे.
म्हणजे गावांपेक्षा जास्त, म्हणजे सगळ्यात जास्त महाराजांचा जो खर्च असायचा तो त्यांच्या किल्ल्यांवरती असायचा.
अगदी अगदी, कारण अगदी अगदी असं दिसतं. म्हणजे कारण फायनान्स मॅनेजमेंट कसं आहे, तुमचं डिफ्युजन ऑफ सोर्सेस पण होणार आहे, त्यातनं विसर्ग पण व्हायचा आहे ना.
बरोबर.
मग तुम्ही कशाला महत्त्व दिलं पाहिजे? पहिल्यांदा संरक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ते संरक्षणच नाही झालं तर पुढच्या तुमच्या तरतुदी करण्यात काय अर्थच राहणार नाही आहे.
बरोबर.
हे शिवाजी महाराजांना माहीत होतं. आणि जेव्हा तुम्ही ह्या फायनान्स मॅनेजमेंटबद्दल बोलता तेव्हा तो पैसा जेव्हा येतो तेव्हा शिवाजी महाराजांनी वेगवेगळे चॅनल्स ओपन करून देण्याचं काम केलेलं आहे.
हं.
आज्ञापत्राचंच ह्या वाक्य आहे. आज्ञापत्र म्हणजे शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातले जे रामचंद्रपंत अमात्य आहेत त्यांनी तो ग्रंथ लिहिला आहे की शिवाजी महाराजांनी कशी राजनीती केली. तो ग्रंथसुद्धा सर्वांनी अवश्य वाचावा. त्या ग्रंथात असं वाक्य आहे की साहुकार ही राज्याची शोभा आहे. म्हणजे साहुकार हा शब्द आज थोडा निगेटिव्हली घेतला जातो, पण 17व्या शतकामध्ये जेव्हा तुम्हाला कॅश फ्लो खेळता ठेवायचा आहे, जेव्हा कुणाला कुठल्या अधिकाऱ्याला पैसा लागणार असेल, कुठली मोहीम आली असेल, तेव्हा कर्ज त्याकडनं घेऊ शकतो आपण.
हं, हं.
त्याच्यामुळे साहुकार ही राज्याची शोभा असं शिवाजी महाराजांनी म्हणलेलं आहे. त्याच्यामुळे सोर्सेस ऑफ इन्कम आहे, शिवाजी महाराजांना सॅलरी द्यायची. जसं मी म्हणालो की शिवाजी महाराज आपल्या सैनिकांना भरमसाठ पगार द्यायचे. तर मग एक उल्लेख मला आढळतो, परकीयांचा एक उल्लेख आहे, कारण माझं अभ्यासाचं क्षेत्र हे परकीय असल्यामुळं, म्हणजे परकीय लोकांनी लिहिलेली चरित्र असतील शिवाजी महाराजांची.
हं, हं.
ॲबे कॅरे नावाचा एक फ्रेंच प्रवासी महाराष्ट्रात आला होता. हा फ्रेंच आहे बरं का, आणि त्या काळात अनेक फ्रेंच लोक महाराष्ट्रात येऊन गेल्याची उदाहरणं आहेत आणि त्यांनी त्यांची प्रवास वर्णन लिहून ठेवले जी आज आपल्याला उपलब्ध आहेत. हा ॲबे कॅरे जेव्हा महाराष्ट्रात आला तेव्हा तो इथून जात असताना तो शिवाजी महाराजांच्या एका ऑफिसरला एका कार्यालयात जाऊन भेटला, कारण त्याला इथून जाण्यासाठी शिवाजी महाराजांचा परवाना हवा होता. आणि तो जात असताना शिवाजी महाराजांचं स्वप्न काय हे त्यांनी तेव्हा ज्या अधिकाऱ्याला विचारलं तेव्हा त्या अधिकाऱ्याने त्याला असं उत्तर दिलं की आमच्या राजाला सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत राज्य करायचं आहे. म्हणजे शिवाजी महाराजांची जी दूरदृष्टी म्हणतो आपण shivaji महाराजांचं राज्य पाहतो ते काय त्यांच्या काळामध्ये ते एक मर्यादित क्षेत्रापर्यंत होतं, पण त्यांचं विजन बघा तुम्ही, सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत त्यांना आता सगळं हे पसरवायचं आहे. त्याच्यामुळे तुमचं फायनान्स मॅनेजमेंट इतकं उत्तम असायला पाहिजे. तोच अबेकारे पुढे जाऊन असं लिहितो की shivaji महाराजांना या सर्व मोहिमांमधनं विजय का प्राप्त होतो, असं तेव्हा त्यांनी पुन्हा प्रश्न केला त्या अधिकाऱ्याला मराठ्यांच्या. तेव्हा असं उत्तर आलं की shivaji maharaj हे आपल्या गुप्तहेर खात्यावर, गुप्तहेरांवर प्रचंड पैसा खर्च करतात.
अच्छा.
त्याच्यामुळं जे डिफ्युजन ऑफ सोर्सेस आपण म्हणतो, पैसा कसा विसर्ग केला, तर कुठल्या गोष्टींना काय प्रायोरिटी द्यावी हे shivaji महाराजांनी ते एक्झाम्पल सेट करून ठेवलेत. आणि मला असं वाटतं की shivaji महाराजांच्या आयुष्यातनं फायनान्स प्लॅनिंग, जसं आपण पर्सनलसुद्धा फायनान्स प्लॅन करतो आपले, ते मला वाटतं खूप गुण आपल्याला त्याच्यातनं घेता येतो.
तर अर्थसंकल्प नावाची काही कॉन्सेप्ट तेव्हा अस्तित्वात होती का? त्याचे काही दाखले दिसतात का? काही वाचायला मिळतं का?
तर बजेट म्हणजे आज आपण बघतो की आज कर कुठल्या स्वरूपात आपल्याला भरावा लागणार आहे, याचं एक येतं उदाहरण आपल्याकडं. तर shivaji महाराजांच्या काळातसुद्धा जी कर वसुलीची प्रणाली जी आहे त्यासाठी shivaji महाराजांनी त्यांचा एक माणूस तिथं बसवला आहे, त्याचं नाव आहे अनाजी दत्तो, किंवा आपण अनाजी पंत म्हणून त्यांना ओळखतो. तर ह्या माणसाने सुद्धा वतनदारी सिस्टीमचे जे रिफॉर्मेशन्स आहेत हे त्या काळात घडवलेले आहेत. जमिनीची प्रतवारी करणे म्हणजे उत्तम प्रतीची जर का जमीन असेल तर त्यातनं अर्थातच जास्त आपल्याला कर आला पाहिजे, त्याचे सर्व नियम त्या सर्व पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मला असं वाटतं की ते पत्र शिवशाहीचं बजेट आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही आहे.